म्हणजे चाटण्याचा उच्चांक काय असो काय असतो हे कोणाला अनुभवायचं असेल तर आजच्या सामन्याचा अग्रलेख पाहायचा. ज्यांनी रामाच्या अस्तित्वालाच प्रश्नचिन्ह निर्माण केला त्यांना राम मंदिराचे श्रेय देणं म्हणजे हिंदू धर्माशी गद्दारी करण्यासारखा विषय आहे.
अयोध्येत येत्या बावीस तारखेला श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. संपूर्ण देशवासियांचे लक्ष या सोहळ्याकडे लागून आहे. विरोधक मात्र केवळ यावर टीका करण्यातच व्यस्त असल्याचं दिसतंय. निव्वळ विरोधात्मक भाष्य त्यांच्याकडून होताना पाहायला मिळतंय. भाजपा आमदार nitesh rane यांनी आपल्या पत्रकार परिषदेत सामना वृत्तपत्रातील अग्रलेखाचा उल्लेख करत उबाठा खासदार संजय राऊत यांच्यावर चांगलाच निशाणा साधल्याचं दिसतंय. संजय राऊत हे श्रीराम मंदिराचे श्रेय काँग्रेसला देण्याचा प्रयत्न करत असून त्यांनी ही हिंदू धर्माशी केलेली गद्दारी असल्याचं राणेंचं म्हणणं आहे. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
दहा जनपदच्या <clears throat> अधिकृत पगारी नोकर नोकर त्यांच्या त्यांचे झालेले हुजरे आणि गुलाम संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक यांनी राज्यकर्त्यांना, सत्ताधाऱ्यांना, महायुतीच्या आमच्या नेत्यांना दिल्लीचे ताटाखालीचे मा मांजर बोलणं म्हणजे हा फार मोठा जोकच झालाय दोन हजार चोवीसचा. सकाळची चहा प्यायची काय कॉफी प्यायची हे दिल्ली आणि दहा जनपदच्या आदेशाशिवाय जे करत नाहीत त्यांनी दुसऱ्यांवर बोट ठेवायचं हे फार मोठं आश्चर्य वाटण्यासारख्या गोष्टी आहे. आता आजच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे काँग्रेस आपल्या न्याय यात्रेमध्ये आणि ह्याच्यामध्ये व्यस्त आहे म्हणून उद्धव ठाकरे त्याच्या त्यांच्यासाठी फोनाफोनी करताय, नितीश कुमारांना फोन केलाय आणि अन्य लोकांना ते जुळवाजुळवी करतायत. म्हणजे आता दहा जनपदमध्ये दोन नवीन कारकून त्यांनी नेमलेले आहेत असं दिसतंय. आज सामन्याच्या अग्रलेखमध्ये पण म्हणजे चाटण्याचा उच्चांक काय असो काय असतो हे कोणाला अनुभवायचं असेल तर आजच्या सामन्याचा अग्रलेख पाहायचा. ज्या काँग्रेस पक्षाने पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत प्रत्येक क्षणाला राम मंदिराचा विरोध केला, राम मंदिराला विरोध केला, ज्यांनी रामाच्या अस्तित्वालाच प्रश्नचिन्ह निर्माण केला त्यांना राम मंदिराचे श्रेय देणं म्हणजे हिंदू धर्माशी गद्दारी करण्यासारखा विषय आहे. ज्यांनी आमच्या देवी देवतांचाच अस्तित्वाला प्रश्नचिन्ह निर्माण करतात, तुम्ही त्यांना आमच्या मंदिराच्या निर्माणाचा श्रेय देत असाल तर तुमच्यासारख्या चायनीज मॉडेल हिंदूंची हिंदू धर्माला गरज नाही. यापेक्षा अधिकृत त्या काँग्रेसच्या सेवादलची टोपी घाला आणि राहुल गांधी आणि सोनिया गांधीच्या समोर ते सलाम ठोकण्यासाठी तिथे उभे व्हा. एवढा सल्ला मी उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतला देतोय. म्हणून परत कधी काँग्रेसला राम मंदिराचे श्रेय देण्याची हिंमत या संजय राजाराम राऊतनी करू नये. तू तुझ्या पगारापुरतेच बोललास पाहिजे, तुझ्या लायकीपुरताच बोलला पाहिजे. कारण का काँग्रेसनी काही दिवसा अगोदर उद्धव ठाकरेला जे तुझ्या फोन करून तुझी तक्रार केली, तुला तुझ्या नावाने तंबी दिली, त्यामुळे हातभार फाटले असल्यामुळे आजचा काँग्रेसवर अग्रलेख सामन्यामध्ये लिहिलेला आहे.